श्री दत्ता सामंत उद्योजक तसंच जिल्हा प्रमुख श्री दत्ता सामंत म्हणलं की कामासोबतच सिद्धीस जाणारे कार्य तसंच सत्तेसोबत नांदणाऱ्या प्रत्येक घटकाचे स्थैर्य. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणे यांच्या मार्गादेश तत्वांवर चालणारे श्री दत्ता सामंत यांचा यंदाचा म्हणजेच सात जानेवारी दोन हजार सव्वीसचा वाढदिवस हा सत्तात्मक दत्ता सामंत निगडीत पर्वातील एक विशेष दिवस. अस्सल दमाचे राजकारण आणि तितक्याच जोमाच्या समाजकारणाच्या क्षेत्रात वावरताना स्वतःतील कुटुंब वत्सलता आणि मित्रतेच्या दर्जेदार जपणुकीसाठीही श्री दत्ता सामंत ओळखले जातात. श्रमिकांची प्रतिष्ठा आणि बुद्धिजीवींच्या बौद्धिक तत्वाला सन्मान देण्याची त्यांची अनुभवी वृत्ती ही क्रियाशीलतेच्या समजूतदार तरीही वस्तुनिष्ठ ठहराव देणे अत्यावश्यक असल्याचे दाखवते. सात जानेवारी हा त्यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळींसाठी एक वेगळीच ओढ असते. या दरम्यान वाढदिवसाच्या सोहळ्यातील उपक्रम आणि सगळ्या घडामोडींमध्ये एक तत्व भिरभिरत असतं. ते तत्व असतं शिष्टाचारासहित माणूसपणाचं. दत्ता सामंत यांचा वाढदिवस त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाचा आपला वाढदिवस बनतो, अगदी कोणाच्याही नकळत. दत्ता सामंत यांच्या यंदाच्या म्हणजेच सात जानेवारी दोन हजार सव्वीसच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याशी संवादाची संधी लाभली आणि ते काय म्हणाले ते ऐकू आणि पाहू.
नमस्कार. दत्ता सामंत एक तत्व, एक सत्व आणि अनेक थरामधून, अनेक स्तरामधून आणि अनेक वर्षापासूनचं एक आस्थेचं असं स्थान आणि त्या आस्थेच्या स्थानाबरोबर येणारा सात जानेवारी. होय, सात जानेवारी शिवसेना जिल्हा प्रमुख तसंच उद्योजक दत्ता सामंत यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस येतो एका पर्वासारखा आणि त्याच्या खूप वातावरण सुरू असतं आणि अशा अशा घाई गडबडीतसुद्धा स्वतः सामंत साहेब यांनी वेळ दिला आहे आणि आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण त्यांच्याशी बोलतो. साहेब, वाढदिवसानिमित्त खूप खूप सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
धन्यवाद.
साहेब, हे एक वर्ष आपण गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेव्हाही घाईचाच सगळं होतं, पण थोडं त्याच्यानंतरची आताची घाई म्हणजे दोन हजार जो आपलं पंचवीस ते आता दोन हजार सव्वीस या दरम्यानचं हे वर्ष कसं गेलं?
हे वर्ष अतिशय चांगलं वर्ष गेलं, कारण जे स्वप्न होतं आमचं सर्वांचंच, माझं नाही माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं, ते स्वप्न दोन हजार ह्या मागच्या वर्षामध्ये ते पूर्ण झालं. कारण दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये विधानसभा लोकसभेचे इलेक्शन पार पडली.
लोकसभेला आमचे ज्यांना आम्ही गुरुस्थानी मानतो ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आ आताचे खासदार सन्माननीय नारायणराव राणेसाहेब हे विजयी झाले. ते होणारच होते, परंतु इलेक्शन लढवावं की न लढवावं, आणि मी लढवणार नाही, कारण त्यांनी पक्षाला पण सांगितलं होतं आता मी इलेक्शन लढवणार नाही. परंतु या मतदारसंघामध्ये प्रबळ उमेदवारच नसल्यामुळे सन्मान्य राणेसाहेबांना दिल्लीपासून राज्यापर्यंत त्यांना उभं राहण्यासाठी आग्रह केला आणि राणेसाहेब राहिले. राणेसाहेब जिंकून येणार हे आम्हा सर्वांनाच माहिती होते आणि ते आले पण. तो एक आनंदाचा क्षण. तदनंतर दुसरा निलेशजी राणे, ज्या मतदारसंघामध्ये राणेसाहेबांचा पराभव झालेला होता आणि त्याच मतदारसंघामधून निलेशजींचं एक स्वप्न होतं की मी या मतदारसंघातून निवडून येणार आहे, ज्यांनी राणेसाहेबांचा पराभव केला त्याला पाडून मी निवडून येणार आहे. ते त्यांचं स्वप्न नव्हतं, आमचं सर्वांचं स्वप्न होतं. ते शल्य आम्हाला गेले दहा वर्ष होती, ते सुद्धा स्वप्न दो त्या मागच्या वर्षामध्ये ते पूर्ण झालं. त्यामुळे दोन्ही नेते आमचे निवडून आले. आमच्या सर्व कार्यकर्त्यांची जे स्वप्न होते ते पूर्ण झालं. त्यामुळे आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि आनंददायक क्षण हे वर्षभर गेला आमच्या सर्वच कार्यकर्त्यांना माझ्या साईड गेलं.
साहेब, हे वर्ष धावपळीचं मी पाहिलं आहे, सर्व पत्रकार बांधवांनी पाहिलं आहे, जनतेने पाहिलं आहे की ह्या दरम्यान तुमची जी धावपळ होते त्याला म्हणजे कुठेही कधीही कुठेही तुम्ही तत्काळ पोचू शकता, पोचत असता. मग यावेळी आता आजच तुमचा म्हणजे जो म कन्येचा सुद्धा वाढदिवस असतो, म्हणजे हा जो एक मुद्दा येतो की त्यावेळी मग कुटुंबाच्या ह्याच्यातून या सगळा हा वेळ कसा काढता आपण?
नाही, कुटुंबाचा म्हणजे आम्ही नेहमी घरीच असतो. शेवटी रात्री कुठे बाहेर जात नाही आम्ही. सगळेजण रात्री जर कार्य का काम संपलं, व्यवसायाचं काम असेल, पक्षाचं काम असेल, संपलं तर एकत्रच असतो. आणि आमचं कुटुंब अतिशय आनंदित आहे. माझी बायको असेल, मी, माझी मुलं असतील, आमचे सगळी भावंडं सगळीच. त्यामुळे मॅक्झिमम जेवढा वेळ मिळतो तेवढा आम्ही एकत्रच कुटुंबामध्ये जेवतो, खातो, सगळं काय असतं ते एकत्रच होतं. त्यामुळे असा काय विशेष नाही. आणि मला कोण असं कुटुंबातून असं काय काम करत असताना काय असं हे पण नाही. ते म्हणतायत लोकांचे प्रश्न सुटत आहेत, लोकांचं काम होत आहे, लो जनता लोक येत आहेत, त्याची सेवा होत आहे. हे सेवा सगळेजण आम्ही आनंदी असतो. त्यामुळे कुटुंब पण आनंद असतो, मी पण आनंद असतो. त्यामुळे कुठे काय टेन्शन नाही.
कुटुंब आनंदी असताना सांगितल्यानंतर एक महत्त्वाचं येतात की जेव्हा तुम्ही राजकीय आणि सामाजिक या दोन्ही पातळ्यांवर तुम्ही तितक्याच सक्षमपणे ॲट ए टाईम कार्यरत असता एकाच वेळी. मग अशा वेळी काही जो आता मित्रमंडळ जे वाढत जाते, आता आपण नुकतंच एकदा एका ठिकाणी सांगितलं की आता काही असे लोक आहेत की अनोळखी आहेत, लांबून बघितलं पण आल्यावर लक्षात असं वाटतं की वर्षानुवर्ष आपल्यासोबत आहेत. मग या मित्रमंडळाला कसं सांभाळता?
नाही, सगळेच मित्रमंडळमध्ये मी ज्या ज्यावेळी राजकारणात सन्मान्य राणेसाहेबांच्या माध्यमातून सुरुवात केली आणि आमचा एक मित्रपरिवार त्यावेळीपासून जमा झाला, एकत्र आला. राणेसाहेबांनी परिवार एकत्र ठेवून परिवार घडवण्याचं काम केलं, वाढवण्याचं काम केलं. आणि त्यांचं पहिल्यापासून एक वाक्य होतं की पक्षापेक्षा परिवार महत्त्वाचा आहे. म्हणजे पक्ष म्हणजेच परिवार. तो राजकीय जरी पक्ष असला तरी आपल्या कुटुंबाच्या पक्षात आपल्या जो कोण येत आहेत ते आपल्या कुटुंबातले आहेत आणि त्यांनी आम्हाला कुटुंब म्हणून सांभाळलं इतकी वर्ष. राणेसाहेबांनी, राणेसाहेब असतील, राणे वहिनी असतील, त्यांची दोन्ही मुलं असतील, तदनंतर या सगळ्यांनी आम्हाला एक कुटुंबातलाच घटक म्हणून त्यांनी सांभाळलं. तेच संस्कार आमच्यावरती झाले. त्यामुळे पक्षात काम करत असताना आमच्या खाली जे कोण लोक काम करत होते त्यांना सुद्धा आम्ही कुटुंब म्हणून समर सांभाळीत गेलो. त्यामुळे एक कुटुंबिक नातं तयार झालं. त्यामुळे या मित्रपरिवार कधी इकडे तिकडे जर आम्ही गेलो, कुठचा पक्ष त्यावेळी बदलला असेल, काय झालं असेल साहेबांनी, तरी परिवार आमच्याबरोबर राहिला. तो पक्ष म्हणून राहिला नाही, परिवार म्हणून. आणि आजही ती काल पर परवाच्या दिवशी जी बांद्यातून रॅली बघितली असेल राणेसाहेबांची, ते समर्थक जे एकवटले सगळे जमा एकत्र आले, तो परिवारच होता. जरी साहेब भाजपमध्ये असतील, आम्ही शिवसेनेमध्ये असलो, अदर आणि कोण कुठे असतील, तरी राणेसाहेब येत आहेत म्हटल्यावर सर्व प्रेरणा परि परिवार आजही राणेसाहेबांकडे आहे, एकत्र होतो. तसाच आम्ही खाली काम करतोय, आम्ही तसाच परिवार जोडलेला आहे राणेसाहेबांच्या विचाराने, तो परिवार आमच्याबरोबर असतो. आणि हे सगळेच परिवार हा सन्मान राणेसाहेबांनी तयार केलेला, मिळवलेला परिवार आम्ही फक्त त्या त्या लेवलला सांभाळायचं काम करतो, एवढंच.
हां, खूप छान साहेब. आता यंदाच्या वाढदिवसाच्या दया तयारी जोरात सुरू म्हणजे तुमच्या सगळ्या असतात, मग यंदा तुमचा संदेश सर्वांना, म्हणजे कार्यकर्ते असतील किंवा युवक आहेत तुम्हाला बघणारे, खूप जण फॉलो करतात तुम्हाला, न सांगता तुम्हाला फॉलो करतात, मग अशा सर्वांना आपला संदेश काय असेल?
माझा संदेशच काय, राजकारण एक शिवसेनेचं स स्वर्गीय बाळासाहेबांचं वाक्य होतं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. समाजकार्याला राजकारणाची जोड लागते, परंतु महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही राणेसाहेबांच्या माध्यमातून समाजकार्याचंच एक ब्रिज घेऊन आम्ही या जिल्ह्यामध्ये काम करतो आहे. माझे सर्व सहकारी सुद्धा तसंच काम करतायत. तर मी संदेश देण्या एवढा काही मोठा नाही, परंतु माझं सगळ्यांचंच एक म्हणणं आहे की कुठेही बारीक सारीक गोष्टीवरती नाराज न होता आपल्याला ज्या नेत्याने मार्ग दाखवला, दिशा दिली, नाव दिलं आणि इथपर्यंत आपल्याला आणून त्यांनी त्यांनी पोचवलं आहे. जनतेमध्ये काम करत असताना जो सन्मान मिळतो तो सन्मान सन्माननीय राणेसाहेबांनी माझ्यासहित माझ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
तर मी सुद्धा आता एवढी वर्ष सन्मान राणेसाहेबांचा एकनिष्ठ काम करत राहिलो. जो आदेश देतील तो पालन करायचं आणि काम करायचं. हे काम करत असताना कुठेही माझा स्वाभिमान वाढतच गेला, माझी मान प्रतिष्ठा वाढतच गेली, कुठे कमी झाली नाही. त्यामुळे निष्ठाही महत्त्वाची आहे, नेत्यावरची श्रद्धाही महत्त्वाची आहे. जर आम्ही नेता नेता एखाद्याला आपण मानतो, मनापासून मानतो, त्याचे आई वडील तसे म्हणतो आपण पहिले शाळेमध्ये जाण्यापूर्वी आई वडिलांना आपले गुरु असतात, शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षक आपले गुरु असतात आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असतात त्या क्षेत्राचा जो प्रमुख असतो, त्यांच्या हाताखाली आपण तयार होतो, तो आपला गुरु असतो. आम्ही राजकारणामध्ये राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सुरुवात केली, अर्थात राणेसाहेब आमचे गुरु आहेत. अर्थात गुरुला कुठेही दुःख होईल, कुठेही वाईट वाटेल, कुठेही त्यांची मान हानी आपल्यामुळे होईल, त्यांना कमीपणा येईल, असं कोणी काम करू नये. नेहमी त्यांना कुठेही सांगताना अभिमान वाटला पाहिजे, हा माझा कार्यकर्ता आहे, मी घडवलेला आहे, हा माझा शिष्य आहे, असा स्वाभिमान वाटला पाहिजे, असं मी सर्व कार्यकर्त्यांना सांगेन. असंच प्रत्येकाने काम करावं. परमेश्वर प्रत्येकाची इच्छा आकांक्षा शंभर टक्के पूर्ण करतो, शंभर टक्के. आणि देवतांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मा विष्णू महेश यांनी सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये देवांपेक्षा गुरु श्रेष्ठ आहे. म्हणजे जो गुरु करेल तो देव पण करू शकत नाही, असं गुरुनीच देवानेच गुरुला महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे गुरुवर तुम्ही जो गुरु तुम्ही कराल, ज्याच्या नेतृत्वाखाली तुम्ही जे काम करताय, घडताय, त्या गुरुची निष्ठा त्याच्या पायी राखा. शंभर टक्के तुमचा कधी तुमची मानाने होणार, तुम्ही मोठेच होत जाल. तर त्यातलं एक मी उदाहरण आहे बघा, मी आजही आहे तसाच आहे, वर्षानुवर्ष मी मोठाच होत चाललो आहे. म्हणजे माझ्या गुरुचा आशीर्वाद मला एकदा मिळाला की हे दत्ता करायचं आहे, काय शंभर माझ्या हातून होतं, ते कसं होतं ते मला माहीत नाही, परंतु मला वाटतं त्या गुरुच्या आशीर्वादामध्ये पाठीवर दिलेल्या थापेमध्ये ती ताकद आहे आणि ती ताकद आणि ती माझी श्रद्धा ही जेव्हा मिलन होतं या दोघां गोष्टीचं, त्याच्यातून यश संपादन होतं, असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक पदाधिकाऱ्याने सन्मान्य राणेसाहेबांना अभिप्रेत असलं काम त्यांची कुठेही या जिल्ह्यामध्ये मानहानी होता कामा नये, कुठेही त्यांना कमीपणा वाटत नाही की मी घडवलेले कार्यकर्ते असे आहेत. त्यांना नेहमी वाटलं पाहिजे मी घडवलेले कार्यकर्ते हे सोन्यासारखेच आहेत, असा अभिमान त्यांना वाटलं पाहिजे, असं सर्वांनी काम करावं.
खूप छान साहेब, आपण नेहमीच सांगता की मेरिट हे सुद्धा सांगता, तसंच सगळे स्वार्थ बाजूला ठेवून आपल्या नेहमी सभांना ऐकलं जातं. आणि तुमच्या या वे विविध प्रकारचे तुमचे सगळे जे मंडळी आहेत, ते हे तुमचं दत्तांगण जे आहे, ते प्रांगण आहे तुमचं, ते असंच फुललेलं वाढत राहो, अशाच खूप तुमच्या सर्वांच्या तुमच्या दत्ता सामंत प्रेमींकडून पण मित्रमंडळांकडून पण शुभेच्छा आलेल्या आहेत. आणि साहेब, तुमच्या या वाढदिवसाच्या सदिच्छा आणि पुढच्या कार्य वाटचालीसाठी सुद्धा सदिच्छा.
धन्यवाद.
तर हे होते शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत. उद्योजकता, त्याच्याचसोबत त्यांनी अत्यंत साध्या सोप्या शब्दामध्ये आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे सांगितलं आहे आत्ता, तो प्रोटोकॉल आध्यात्मिक आहे. दत्ता सामंत यांना विविध क्षेत्रातून, विविध स्तरातून शुभेच्छा येतच आहेत. धन्यवाद.